नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. चित्तआकर्षक पंचमुखी गणेश मंडळाची मिरवणूक. पंचमुखी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ गणपतीचे पूजा माजी नगरसेविका मेनका राठोड यांच्या हस्ते पूजा करून विसर्जन मिरवणुकीने करण्यात आली. मिरवणुकीत पुरुष व महिला लेझिमचे अनेक बहारदार डाव सादर केले. पाहणाऱ्यांना देखील यात सहभागी व्हावे असं वाटत होतं. या मंडळास अनेक शासन पुरस्कार प्राप्त झाले. 2024च्या उत्सवात 400 मुला-मुलींचे भव्य लेझिम ताफा, पारंपरिक कला प्रकारचा दांडपट्टा, लाठीकाठी असे तरुणांनी विविध प्रकारचे सादरीकरण केले. त्याचप्रमाणे यावर्षी संबंध भारतीयांचे मान उंचावेल असा ऑलिम्पिक खेळाडू इतिहासाचा देखावा सादर करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष महेंद्र कमळे, अष्टविनायक बिराजदार, प्रशांत काळे, आनंदा चव्हाण, विनायक वारे, आकाश बोंडगे, विक्रम परदेशी, मिथुन चव्हाण, विनायक वाघमोडे, गिरीश करकंडी, प्रज्वल बोंदार्डे व मंडळाचे पदाधिकारी सदस्य यांनी विशेष प्रयत्न केले.